नमस्कार, शिवन्या किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ड्राय कोबी मंचुरियन कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. आपल्याला कोबी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा धनिया पावडर, अर्धा चमचा फूड कलर रेड कलरचा, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरते मीठ टाकून घेऊयात. हे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊयात. आता हे आपल्याला एक दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे कोबीला पाणी सुटेल. त्यानंतर मी याच्यामध्ये मैदा टाकणार आहे. एक दहा मिनिटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी चार चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकून घेते. याच्यानंतर आपल्याला मैदा टाकून घ्यायचा आहे. मैदा थोडा थोडा करून टाकायचा आहे. जोपर्यंत कोबी एकजीव एकत्र असा गोळा होत नाही तोपर्यंत आपल्याला मैदा टाकायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी इथे पाण्याचा यूज न करताच कोबीला जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यामध्येच पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याची गोल भजी पडतात का बघायची आहेत आपल्याला. अजून थोडं पीठ याच्यामध्ये आपल्याला टाकावं लागणार आहे. आता हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. इथे मला एक वाटी पीठ लागलेलं आहे. आता हे पाच मिनिटं आपण झाकून ठेवूयात. आता एक पाच मिनिटं झालेली आहेत. मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण याची भजी तळून घेऊयात. आता आपल्याला हाताच्या साहाय्याने असे छोटे छोटे गोळे तेलामध्ये सोडून द्यायचे आहेत.
आता हे आपल्याला चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलर थोडा थोडा चेंज झालेला आहे. आता हे चांगले तळले गेलेले आहेत. आता हे मी एका डिश मध्ये काढून घेते. अशा प्रकारे सर्व मंचुरियन मी तळून घेत आहे. अशा प्रकारे सगळे मंचुरियन मी तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आपले कोबी मंचुरियन बनवून रेडी झालेले आहेत. हे तुम्ही सॉस सोबतही खाऊ शकता. तुम्हीही ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. Thank you.